तर नमस्कार मंडळी, अर्जुनप्रियाज किचनमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे sukka bombil masala. तर चला आपण सुरुवात करूया. तर आपण याच्यासाठी बोंबील घेतलेले आहेत, सात आठ बोंबील आहे साधारणतः. तर आपण याला साफ करून घेणार आहोत. तर याला आपण साफ अशा पद्धतीने करायचे, मागच्या बाजूने कट करून घेतलेले आहे. हे पूर्णपणे असं व्यवस्थित साफ करून घ्यायचं आणि याचे तीन तुकडे करायचे. तर अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे आणि आपण आता याला गरम पाण्यामध्ये साफ करूयात. तर याला आपण असं व्यवस्थित पद्धतीने साफ करून घेऊयात बोंबील. याला बॉम्बे डक पण म्हणतात, खाऱ्या पाण्यातील मासा. या पाणी जास्त गरम नाही ठेवायचं, थोडं कोमट ठेवायचं, जेणेकरून आपल्या हाताला चटका बसणार नाही. तर आपण याच्यासाठी अर्धी वाटी तेल घेतले, दोन कांदे बारीक चॉप करून घेतले, अद्रक आणि लसूण ते बारीक ठेचून घेतला, लाल तिखट, हळद आणि चवीपुरतं मीठ आणि एक टमाटर बारीक कापून घेतलेला आहे. चला आपण पुढची तयारी करूया. तर आपण तेल घालून घेऊया. तेल आपण जास्त घेतले कारण याच्यामध्येच आपण बोंबील पण फ्राय करणार आहोत आणि नंतर मसाला पण फ्राय करणार आहोत. तर आपण याच्यामध्ये बोंबील घालून घेऊया. एकदम कडकडीत असं फ्राय करून घ्यायचे, चांगले लाल झाले पाहिजे. बोंबील पाहू शकता तुम्ही कसे कडक झाले. तर बारीक काढलेले कांदे आपण आतमध्ये घालून घेऊया.
तर आपण याच्यामध्ये अद्रक लसूणचे पेस्ट टाकून घेऊया बारीक केलेले आणि छान असा परतून घेऊया. आणि याच्यामध्ये आपण एक चे बारीक चिरलेला टमाटर घालून घेऊया आणि छान परतून घेऊया, व्यवस्थित असे एकजीव करून घेऊया. आणि याच्यामध्ये आपण फ्राय केलेले मगाशीचे बोंबील घालून घेऊया. दोन चमचे लाल तिखट घालून घेऊया आपण याच्यामध्ये. पाव चमचा हळद घालूया आणि एक चमचा मीठ घालून घेऊया. हा खारा मासा असल्यामुळे आपण याच्यामध्ये मीठ एकच चमचा घालून घेऊया आणि छान असं परतून घेऊया. पूर्ण एकजीव झालं पाहिजे असं परतून घ्यायचं. पाणी गरम झालेलं आहे, आता आपण याच्यामध्ये पाणी ओतून घेऊया. छान असं बोंबील शिजून जाईल मग, आणि परत झाकून ठेवू. तर आपण उघडून पाहूया. उकळी छान एकदम आलेली आहे, बोंबील शिजलेला आहे. टेक्स्चर पाहू शकता बोंबील मसाचा मसाल्याचा किती छान झाला आहे. तर आपण आता सर्व करून घेऊया. बोंबील मसाल्याचा कलर बघा किती छान आलाय.